राज श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
अक्कलकोट स्वामींची पालखी निघाली, अक्कलकोट स्वामींची पालखी निघाली. पालखीत शोभते योगी राज माऊली, प्रेमाची सावली. दत्ता दिगंबराया हो, स्वामी मला भेट द्या हो. दत्ता दिगंबराया हो, स्वामी मला भेट द्या हो.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
2006 पासून आमच्या इथे पालखी निघते स्वामींची. तुषार गुरव माझे कनिष्ठ बंधू, हे सर्व बघत होते. पण त्यांचं अकस्मात निधन झाल्यामुळे 2010पासून मी नीलम कमलाकर गुरव मठाची सेवा.
पाहायला गेलं तर भाविकांची गर्दीसुद्धा इथे असतेच आणि पाहायला गेलं तर पालखीसुद्धा एकदम सुंदर निघालेली आहे. आपल्या मनात म्हणजे कसं वाटतं की एवढ्या मोठ्या जेव्हा आपण सुरुवात केलेली तेव्हा आणि आत्ता त्याच्यामध्ये काय फरक वाटतो आपल्याला?
दरवर्षी म्हणजे वृद्धिंगतच होते सगळं.
आता लोकांची गर्दी वाढायला लागली आहे.
लोकांची गर्दी वाढायला लागली आहे. लोकांचा खूप स्वामींवर विश्वास आहे.
किरपेकर म्हणून गृहस्थ होते. त्यांच्या स्वप्नामध्ये दृष्टांत झाला की इथे कमलाकर गुरव यांच्या ह्याच्या वास्तूमध्ये दत्तात्रयाचं स्थान आहे. तर दत्तात्रयाचं स्थान असल्याकारणाने त्यांनी त्यांच्या वडिलांना कमलाकर गुरवांना सांगितलं. कमलाकर गुरव आणि तुषार गुरव यांना मुलाला सांगितलं. तर त्यांनी बोलले, ठीक आहे आहे, आपण काहीतरी करूया, दत्ताचं देऊळ बांधूया. त्याच्यानंतर त्यांची भगिनी होती स्मिता कमलाकर गुरव, तिच्या स्वप्नामध्ये दृष्टांत झाला की इथे अक्कलकोट स्वामींचे मंदिर बांधण्यात यावं. तर त्याप्रमाणे तिने आपल्या बंधूच आणि वडिलांना सांगितलं. त्याप्रमाणे इथे मठ बांधण्यात आला 2006 रोजी. पण आता आज स्मिता कमलाकर गुरवही दिवंगत झालेले आहेत आणि तुषार कमलाकरही दिवंगत झालेले आहेत. तर नीलम कमलाकर गुरव त्यांच्या भगिनी ह्या सर्व मठाचा कारभार सांभाळतात आणि तुझं स्वामींची पालखी सांभाळतात. आणि तिचा सण आलेला आहे, त्यामुळे आज आणखीनच गर्दी वाढलेली आहे. लाखो लोक इथे येऊन गेलेले आहेत.
आम्हाला काहीच करावं लागत नाही. सर्व भक्त आमच्याकडे ऑटोमॅटिकली येतात आणि ते सेवा स्वामी आमच्याकडनं करून घेतात. आम्ही त्याच्यात काही करत नाही. आम्हाला काही करावं लागत नाही, कुठलाही ताण येत नाही, काही त्रास होत नाही, काही नाही.
आज जो स्वामींचा प्रकट दिवस आहे, प्रकट दिन आला आहे, त्यामध्ये एवढी गर्दी, इथे भरपूर गर्दी आहे देवाची आणि ढोल वाजवले जात आहे आणि एवढी सर्व तुम्ही म्हणतात ना व्यवस्था, ती तुम्ही कशी करता म्हणजे मॅनेज?
हा. नाही, इथे ज्या मठाच्या ज्या अध्यक्ष नीलम कमलाकर कुर्वे आहेत, त्या सर्व व्यवस्था करतात. पण त्यांच्यासाठी सगळे भक्त आहेत ते इथे दर गुरुवारी येणारे आहेत. ते दर गुरुवारी येणारे, ते अचानक सर्व भक्त येतात आणि ते सगळं सांभाळून घेतात. आम्ही इथे घराच्या बाहेर पार्किंग केलेली आहे, ते भक्त सर्व सांभाळतात. आम्हाला काही बघावंसं वाटत नाही.
सब्सक्राइब कीजिए हमारे चैनल को और बेल आइकॉन को दबाइए हमारी लेटेस्ट वीडियो सबसे पहले देखने के लिए।